ते बस खालती
ये बाय.
वरती सरळ तोंड का? हा तशी बस.
इथं बसतो मी. बाय तुला एवढं कसं काय ध्यानात राहिलं?
राख्या बांधा म्हणलं भावाला.
रक्षाबंधन कधीच होऊन गेलं.
आता बांधा. मस्त झाली
हा, पट पट.
बाबाचा हरेवलं पाडी नुसता
कलरवाली साखर आहे बाई.
आता मस्त झाली.
कोणत्या हातात? त्या ना आम्हाला बांधते का?
राखी बांधावंच लागते बाई ना. रक्षाबंधन भावाला करावं लागतं का ना?
बोल बाई, काय पाहिजे तुला?
त्याला कपाळाला लाव पाहिजे.
काय रे असलं काय?
हा हा ए मा पाकिट आण इकडं.
वर्ग पुढे
बॅगमध्ये
काय पहिलीच म्हणा मी दानाची धन घरी नाही.
बॅगच आण इकडं.
हा, दानाची धन घरी नाही म्हणा.
हा.
म्हण पाहिजे एवढंस.
म्हणे एक शब्द पहिलीच म्हणा मी दानाची धन घरी नाही.
सुट्टा आहे का त्यात?
हे पोच का होत नाही रे बावडे? हा.
तर नमस्कार मित्रांनो, भटकंती या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा आता आमची जरा गाय गडबडच चालू आहे. आता आखरात नेमक्या काढल्या, आता इकडं कुकरी धरण्याकरता जरा साईडला बोलावल्यात. तर आता हे दोघं राजा बाजाला आता सोडायचे ते, आणि तात्या आणि काकी जरा बाहेर गेल्या ते, कारण कामाचं व्यवस्थापन चालू आहे, इकडे तिकडे फिरावं लागतंय. बघा आता कुकरी नाही धरली अजून, अजून गाया सोडायच्या पडल्यात तिकडं, कारण अशी गायांना पण मेंढरातली सवय असती ना, मग त्यामुळं काय झालं गाया पण लय वड एक घेत्यात, वड घेत्यात, कुठं वराडत्यात, तर असंच असतं. मग आता अजून कुक नाही धरली, अजून शेळ्या बाहेर काढायच्यात. आता त्यांना सोडले. आता बघा कशी काय तर आता हे लय ह्याची तुम्हाला एका व्हिडिओमध्ये काही ना सांगितलीच होती, त्या काही ना ते सगळं ओके मध्ये झालं या. आणि आता ते बकऱ्या बिकऱ्या व्यवस्थेमध्ये जातं. आता ते चाललंय, आता ते दिवसभर ते चालतं. म्हणजे आता ही काठी दिवसभर, आता काठी आणि आपण दिवसभर त्यांच्या मागं वन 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 फिरायचं. आणि संध्याकाळी 7 वाजता यायचं, बकरी कोंडायची, शेळ्या इकडं कोंडायच्या. असं म्हणजे दररोज आपलं रुटीनच आहे, ते रुटीन आम्हाला पूर्ण करावं लागतं. आता कुकरी धरावं लागतं. आतमध्ये एखादी उभं राहा बरं, आम्ही कुकरी आणतो.
बघू शकताय कोकर. आता ही कुकरी जी काय दोन चार असतील ती धरायची आणि आता मग ही धरली की संध्याकाळी आता यांना संध्याकाळी 5-6 वाजता ह्यांची आई आली की यांना आईपाशी प्यायला यांना सोडायचं. प्यायला दिवसभर त्यांना लय कंटाळा येतो, मग ती संध्याकाळची लवकर बकरी आणायची. ही खेळत्यात, उड्या मारत्यात बांधाने आणि फिरत्यात, मग त्यामुळं लवकर बकरी आणावं लागते ह्यांच्याकरता. ती काय असं आणून सोडून आपलं पेत्यात खेळत्यात असं असतं ते. आता टाकायचे कुकरी, कारण आता हे बकऱ्या करता सोडून मग अशी वर घ्यावं लागते त्यांना, कारण बकऱ्याला कळत नाही. मग बकऱ्याला कळत नाही मग, नाही तर जर बकऱ्याला कळलं की बकरी यांच्या मागलं पिच्चर सोडत नाही, त्यांना वाटलं आपलं लेकरू हे कुणाका चालवलंय गपची अरे ते हे केलं नाही. ते आता लयच काय गडबड चालू आहे मापाच्या बाहेर. आता हे तुम्हाला म्हणजे लय गडबडीतला व्हिडिओ काढून धावतो मित्रांनो.
सरकारी खात्यांचा हातरीत असं सरकाराचं आहे. म्हणजे चोर द्यायचा सोडून आणि सावाला पक्का करायचा असा सरकार आहे. काय सांगायचं त्या सरकाराचं? हा, सरकारने जर असं जर केलं असतं गाव लागे आबा पुरी बाळाच्या आबरू जातील का? हा, 6 वर्षाच्या म्हणेना 10 वर्षाच्या म्हणेना तर नाही पक्का करावं होय. बापू बिरून लागा गोळी घातली स्वतःच्या पोराला. असा न्याय मिळवणारा जगात तरी आहे का आता? जगात सुद्धा नसेल मला वाटतं. कोर्ट काय करते तरी बापू बिरू सांगायचा कोर्ट काय नाही समजत चालतंय पैसे दिल्यास. असं बापू बिरू म्हणायचा काय समजत चालतंय पैसे दिले की. असं कोर्ट आहे, खातंय की सोडून देतंय. मग काय शेळ्या जात्या रे हान बाबा आयला कसा बसला आयला.
तर मित्रांनो आता हे दुपारची 1 वाजली आणि आता 1 वाजली तर आता ते वातावरण पण काय बरोबर नाही. वातावरण पण इतकं बेकार झालंय की ह्या वातावरणाने माणूस आजारी पडतो, मेंढरं पण कुचामत्यात. कारण बघा आता काल जरा ऊन होतं, काल जरा व्हायचं बकरी बरोबर होती, पण आज काय झालं दोन चार जरा व्हायचं कुचामल्यात पण, म्हणजे कुचामल्यात म्हणजे थोडे आजारी पडल्यात आणि थोडा थोडा फरकच धावतोय, कारण माणूस पण याने आजारी पडू शकतो. तर आता हे असं झालं की आता नाना तात्या जायचं जरा बाहेर जायचं, त्यामुळं आता मी मेंढ्याकडे आहे, मेंढ्याकडे तर आता हे असं दानाच्या कडला, कारण लोकांची आता पिकं चांगली मोठ्या मोठ्यांनी झाल्यात, त्यामुळं पिकाच्या कडला उभं राहावं लागतं. कारण आपली बकरी कारण मुकचित्राप आहे, ते मुकचित्राप केव्हा पण जाऊ शकतं दानात, काय सांगू शकत नाही आपण. त्यामुळं असं दानाच्या कडला उभं राहायचं आणि दानापासून साईडला आणायची. साईडला आणली की मग ती चरत्यात, कारण थोडं व्हायचं दिवसभर पाऊस पण थोडा थोडा येतोय, थोडा थोडा पाऊस आला की मग ते काय करतात नुसती पळत राहतात, नुसती पळत राहतात. मग काय होतं माणूस पण दमून जातो दिवसभर.
दबून केला की नुसतं मग लय कटाळा येतो, कारण गेल्या गेल्या नुसतं झोपूशी वाटतं रात्रीचं बिराडाव, इतका कटाळा येतो. हे असलं काम हे काय कोणी पण करून नाही जमायचं, कारण आता यातलं त्याला पण थोडंफार डोकं लागतं बाबा, कसं चारायचं कसं काय करायचं, असं म्हणजे प्रत्येक गोष्टीचं शिकवण असली तरच बरोबर वाटतं नाही का. अगं नुसती पळते दादा काही, कारण इतकं चारा आहे तरी पण नाही जाग्यावर नाही. मग नाना कसं काय?
हा बरे, पाऊस टिपकतो या. उघडला होता 2-4 दिवस, आता केली सुरुवात त्यांनी. ठीक आहे, पाऊस पडायला लागली, बकरी पळते त्या त्या गार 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 लंगड व्हायला लागले. बकरी मोर माणूस आजारी असला तरी उभा राहतो. हा या गाडा खांदो नेऊ त्यात गजरवलो.
मग काय काहीतरी काहीतरी बांधायचा विचार असेल.
हा असा बंगला बांधायचा आपला आहे बकऱ्या मागे, आपला कसला बंगला आणि बिंगला.
तुम्हाला असं इथं रानाच्या कडेला तुम्ही असं मकाच्या ह्याच्या कडेला तुम्ही राहता, तुम्हाला बे वाटत नाही का बाबा काय कशाचं पण?
ते काय काय ठिकाणी बिबटी असते, वाघाचं पण बी, पण ह्या रानात नाही वाघ इकडं अजून.
हा म्हणजे हा म्हणजे मध्ये लय वावर पसरला होता ना आपल्या पण भागात,
कुत्र्याचं बी आहे आता. हा वाघाचा
दौंडमध्ये आलता. दौंड मध्ये आपण किती लांब येतो
जवळच आहे.
आणि प्रत्येक ह्याचा बिबट्याचं म्हणजे आपल्याला लोक सांगायची सावध राहा, आपण दानाकडे जात नव्हतो.
ती एक झालं दुसरी अगदी वरण फिरतो ते काय ते ड्रोन एक आलंय म्हणते ती.
ड्रोन ड्रोन ड्रोनवर बंदी का आणत नाहीत मग?
आता बंदी सरकारने आणाय पाहिजे.
तर काय होतं ह्याच्यात मध्ये काय गरिबांचं हाल आलं, कारण बिचारी कष्टाने कमावत्यात आणि ती त्यांचा गरीब बघून फायदा घेतात नाही का.
हा का सरकारचा कोण आहे बाबा, सरकार त्यांना कैद कुठं करतोय, कैद करून अटक करून जेलमध्ये टाकली पाहिजे.
कारण कुठला पण मनुष्य झाला ह्यो कष्टानेच करतो.
सरकारचं काय झालं या सरकाराचं साव सोडतेत, सोड सोडते सावाला धरते ते.